नमस्कार, Glow with Dipali तुमचं स्वागत आहे. तुमच्या स्किनसाठी तुम्ही योग्य skincare routine फॉलो करतात का? किंवा पुरुषांना असं वाटतं का की स्किनकेअर हे फक्त महिलांचंच काम आहे, नुसतं आपलं काय फेस वॉश केलं की झालं? तर तसं अजिबात नाहीये. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला पुरुष आणि महिलांसाठी योग्य skincare routine सांगणार आहे, जे तुम्हाला हेल्दी, ग्लोईंग आणि एकदम युथफुल स्किन देणार आहे. चला तर मग सुरुवात करूया कुठलाही वेळ न घालवता स्त्रिया आणि पुरुषांसाठीचं योग्य skincare routine. आणि व्हिडिओच्या शेवटी मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्किन टाईप ओळखण्याचे बेसिक स्टेप. सगळ्यात पहिले तुम्हाला skincare routine सुरू करण्यापूर्वी तुम्हाला तुमची स्किन ओळखणं हे खूप महत्त्वाचं आहे. ते कसं ओळखाल तर ते तुम्हाला मी आता एकदम डिटेल सांगणार आहे. सगळ्यात पहिले म्हणजे तुम्ही जो फेस वॉश यूज करता तर तो फेस वॉश तुम्ही यूज करायचा आहे, त्याच्याने फेस वॉश करायचा आहे आणि 30 ते 45 मिनिटात तुमची स्किन कशी रिॲक्ट करते ते बघा. म्हणजे कसं आहे की ऑइली स्किन असेल तर चेहरा 30 ते 45 मिनिटात हा चमकायला लागतो किंवा शायनिंग करतो. त्यानंतर जर स्किन ड्राय असेल तर त्वचा ताणलेली वाटेल आपल्याला. कॉम्बिनेशन असेल तर टी झोन आणि सी झोन हे वेगळे असतात. टी झोन हा ऑइली असणार आणि सी झोन हा ड्राय असणार आहे. सेन्सिटिव्ह स्किन असेल तर रेडनेस आणि इरिटेशन तुम्हाला दिसून येणार. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्किन ओळखल्याशिवाय कुठलाही रँडम प्रोडक्ट आपण आणायचा नाही आहे आणि तो वापरायचा नाही आहे, त्यामुळे तुम्हाला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे जशी स्किन असेल तसेच प्रोडक्ट यूज करा. महिलांसाठी आणि पुरुषांसाठी योग्य skincare routine आता आपण बघणार आहोत. स्टेप नंबर 1 जी की आहे क्लिन्झिंग. क्लिन्झिंगमध्ये तुम्ही फेस वॉश यूज करायचा आहे, साबण नाही, कारण फेस वॉश हा साबणापेक्षा माइल्ड असतात. तुम्हाला सकाळी आणि रात्री 2 टाइम फेस वॉश करायचा आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त नाही. जर गरज वाटली तर तुम्ही 3 टाइम यूज करू शकता. त्यापेक्षा जास्त यूज केला तर तुमची स्किन ही ड्राय होऊ शकते आणि जास्त over oil production, over sebum production होऊ शकतं. स्त्रियांसाठी माइल्ड क्लिन्झर यूज करू शकता आणि पुरुषांसाठी डीप क्लिन्झिंग फेस वॉश वापरा, कारण तेलकट त्वचेसाठी डीप क्लिन्झिंग हे खूप महत्त्वाचं आहे. इथं मी एक टिप देणार आहे की हळुवारपणे मसाज करा, ओव्हर स्क्रबिंग करू नका आणि प्लीज घसा घसा तर बिलकुल घासू नका. स्टेप नंबर 2 जी की आहे टोनिंग. टोनर्स वापरणं हे खूप महत्त्वाचं आहे. यामुळे त्वचेचे जे पोर्स असतात तर ते टाईट होतात, स्किनचा जो pH असतो तर तो बॅलन्स होतो. ऑइली स्किनसाठी तुम्ही ग्रीन टी किंवा which hedge असलेलं टोनर तुम्ही यूज करू शकता. ड्राय स्किनसाठी तुम्ही हायड्रेटिंग किंवा ग्लिसरीन बेस असं रोज वॉटर टोनर सुद्धा यूज करू शकता. स्टेप नंबर 3 जी की आहे मॉइश्चरायझिंग. मॉइश्चरायझिंग हे स्किन हायड्रेट ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. जरी तुमची स्किन ही ऑइली असेल तरीही महिलांसाठी हलके मॉइश्चरायझर किंवा हायलुरोनिक ॲसिड बेस्ड क्रीम तुम्ही यूज करू शकता. पुरुषांसाठी जेल बेस्ड मॉइश्चरायझर वापरा, यामुळे स्किनचं ऑइल हे कंट्रोल होईल आणि त्यासोबतच त्यांची स्किन ही ग्रीसी फील होणार नाही. नंबर 4 जी की आहे सनस्क्रीन. सनस्क्रीन हा स्किन केअरचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे आणि बऱ्याचदा स्किप होणारा पण भाग आहे बरं का.
एक दिवस तुम्ही मॉइश्चरायझर स्किप केलं ना तर चालतं, पण सनस्क्रीन चुकूनही स्किप करू नका. अगदी घरात असाल तरीही बिलकुल स्किप करायचं नाहीये. महिलांसाठी म्हणजे जे हाऊसवाईफ असतात तर त्यांच्यासाठी SPF 30 sunscreen आपण यूज करू शकतो आणि जर ऑफिस गोईंग असाल तर SPF 50 PA+++ use करू शकतो. तसंच पुरुषांसाठी हे ऑफिस गोईंगच असतात मोस्टली, तर SPF 50 PA+++ तुम्ही मॅट फिनिश सनस्क्रीन यूज करू शकता, ज्यामुळे स्किन ही तुमची ऑइल फ्री राहील. आणि सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे जरी तुम्ही घरात असाल तरीही तुम्हाला सनस्क्रीन हे यूज करायचं म्हणजे करायचंच आहे. त्यानंतर आहे स्टेप नंबर 5 म्हणजे की लिप बाम. लिप्सला हायड्रेट ठेवणं ही खूप महत्त्वाचं आहे. जर लिप्स आपले पिगमेंटेड किंवा काळे होत असतील तर ते ड्रायनेसमुळे होतात, तर ते ड्राय दिसायला लागतात. मग त्यासाठी आपण महागडे क्रीम्स आणि ट्रीटमेंट करतो, त्यापेक्षा तुम्ही त्यांना जेव्हा ड्राय वाटतील तेव्हा त्यांना नॅचरल इंग्रेडियंट्स असलेला लिप बाम लावून लिप्सला हायड्रेट ठेवू शकतात किंवा सगळ्यात सोपा उपाय म्हणजे दुधावरची साय पण लावू शकतात. आता आपण बघणार आहोत महत्त्वाचे टिप्स, ज्यामुळे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहे. तर नितळ त्वचेसाठी काही सोप्या टिप्स इथं मी सांगणार आहे. जर तुम्ही डेली मेकअप करत असाल तर झोपण्यापूर्वी मेकअप रिमूव्हरने मेकअप रिमूव्ह करा आणि जरी तुम्ही सनस्क्रीन यूज करत असाल तरीही दररोज भरपूर पाणी प्या. जवळजवळ 8 ते 10 ग्लास तुम्ही पाणी प्यायलाच हवं. हेल्दी डाएट फॉलो करा, ज्यामुळे स्किनला नॅचरल ग्लो मिळतो आणि शुगरी आणि बेकरी फूड्स हे कम्प्लिटली अवॉइड करा आणि आठवड्यातून एकदा एक्सफोलिएशन करा. तर हे skin care routine तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी दोघांसाठी असं separate basic skin care routine in detail with product recommendation घेऊन येणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ग्लो विथ दीपालीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, म्हणजे ब्युटी, ग्रूमिंग टिप्स, स्किन केअरचे व्हिडिओ, मेकअपचे व्हिडिओ एकही मिस होणार नाहीत. चला तर मग पुन्हा भेटूया एकदम मस्त आणि उपयोगी टिप्ससह. तोपर्यंत be healthy and stay beautiful. Bye bye.